नमस्कार, SR time मराठीच्या गौरी आल्या घरा या विशेष कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. भाद्रपद महिना सुरू होतो त्याचबरोबर सगळ्यात पहिल्यांदा येणारा सण म्हणजे गौरी गणपती. चतुर्थीला घरोघरी गणपतीची स्थापना होते आणि त्यानंतर तयारी सुरू होते ती गौरी आगमनाची. गौरींचं आगमन, त्यानंतर नैवेद्य, पूजा आणि तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन. हा 3 दिवसाचा सोहळा सगळ्या महाराष्ट्रीयन परिवारांमध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. आणि आज हा सोहळा जिथे साजरा होतोय ते म्हणजे इंदूरच्या वैशाली नगरचे पानसे परिवार यांच्याकडे. आम्ही पानसे परिवाराकडे आलो आहोत आणि आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की हा 3 दिवसाचा सोहळा त्यांच्या इथे कसा साजरा केला जातो. आणि या विषयावर आम्हाला माहिती देण्याकरता आमच्यासोबत आहेत पानसे परिवाराच्या भाग्यश्री पानसे. मी भाग्यश्रीजींचं या कार्यक्रमात स्वागत करते आणि मग त्यांचा या 3 दिवसाचा सोहळा कसा साजरा करतात याच्याबद्दल त्यांच्याकडनं माहिती घेते. भाग्यश्री, सगळ्यात आधी या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि जसं मी आत्ता म्हटलं की हा 3 दिवसाचा सोहळा म्हणजे गणपती आगमनानंतर आपण गौरींच्या आगमनाची तयारी करतो.
गौरी. हो.
हा 3 दिवसाचा जो सोहळा असतो तर याची तयारी म्हणजे सगळी तिन्ही दिवसाची, तर हे सगळं करण्याच्या आधी माझा पहिला प्रश्न हा आहे तुम्हाला की ही महालक्ष्मी स्थापनेची, गौरी आगमनाची ही परंपरा तुमच्या परिवारात किती वर्षांपासून आहे?
मी सांगू तर जवळजवळ आमच्याकडे ह्या महालक्ष्म्यांचे आमच्या आजींपासून 70 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे.
बरं.
मला माझ्या लग्नाला 25 वर्ष झाले. हे करता करता हे मला 26वं वर्ष आहे.
बरं. मग ही परंपरा जशी तुमच्याकडे 70 वर्षापासून आहे, तर हे करण्याकरता काय तुम्ही म्हणजे हा पूर्ण सोहळा करण्याकरता काय पूर्वतयारी करता?
याच्याकरता म्हणजे वर्षभरापासून म्हणजे त्यामध्ये जो सण येतात त्याच्यात पूर्ण आम्ही महालक्ष्मी येतात ही पण पूर्ण वर्षभर याची वाट पाहतो.
हो. हं. अच्छा.
त्याच्यात 15-20 दिवस अगोदरपासूनच पूर्ण घर जशी आपण दिवाळीत वगैरे करतो तर पूर्ण घराची स्वच्छता पासून सुरुवात करतो.
हो. बरं.
आणि त्यानंतर काही थीम अशी मनात ठरवून घेते की आताची आपल्याला बॅकग्राऊंड म्हणून असं करायचं आहे.
बरं. बरं.
तर त्याप्रमाणे मग आधी मटेरियल आणून मग त्याचा बॅकग्राऊंडचे सगळे हे बनवून हे ठेवून घेतो.
बरं.
आणि मग महालक्ष्म्यांचं सगळे तय्या पाटं वगैरे त्यांचे मुखवटे वगैरे ते सगळं काढून मग त्यांच्या मुखवट्यांची स्वच्छता आम्ही घरीच करतो.
बरं. अरे!
मग त्यांचा मेकअप पण मीच करते सुद्धा ते मुखवट्यांचा, मग मेकअप वगैरे करतो.
अच्छा. अरे!
आणि मग बसवायच्या 2 दिवस अगोदर हे सगळं बॅकग्राऊंड वगैरे लावून पूर्ण पाट वगैरे बसवून देतो. आणि आदल्या दिवशी मग त्यांना साड्या, दागिने हे सगळे घालून तयार ठेवतो.
हे सगळं. बरं. मग जसं तुम्ही म्हणाला की ही सगळी पूर्वतयारी असते तुमची. आत्ता तुम्ही मला म्हणाला की थीम तुम्ही डिसाईड करता.
हो.
तर यावर्षी जे आम्ही बघतोय तर ही थीम काय आहे याच्याबद्दल आम्हाला सांगा.
आताची म्हणजे म्हणजे शिवाजीचा किल्ला बनवायची एक उत्सुकता होती, तर ते मी अगोदर थोडं ट्रायल करून पाहिलं की करू शकतो की नाही, पण ते मग जमलं तर त्याप्रमाणे मग तेच मग डोक्यात घेतलं, दुसरं काही पाहिलंच नाही. मग शिवाजीचा किल्ल्यामध्येच बसवायची
बरं. खूप छान सांगतायत भाग्यश्रीताई की पूर्वतयारी कशी करतात.
तयारी केली.
त्यानंतर त्या दरवर्षी डेकोरेशनमध्ये एक थीम तयार करतात. आताची त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याचं प्रारूप इथे तयार केलं आहे, आपण सगळे बघू शकता. आणि ही सगळी तयारी त्या म्हणाल्या इतके 70 वर्ष जुनी परंपरा आहे. सगळी तयारी जवळजवळ वर्षभराचे जसे सण असतात तसंच या सणाची पूर्वतयारी म्हणजे 20-25 दिवस आधी घराची साफसफाईपासनं ते अगदी महालक्ष्मींच्या शृंगारापर्यंत, म्हणजे मुखवटे सजवणं आणि या सगळ्याबद्दल ते आम्हाला खूप छान सांगतायत. पुढचा प्रश्न त्यांना हाच विचारीन आहे की जसं तुम्ही म्हणाला की ही सगळी तयारी आधीपासून करता, महालक्ष्मी वस्त्र जर आपण म्हटलं तर या साड्या तुम्ही दरवर्षी नवीन आणता, कारण बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की नवसाला ती महालक्ष्मी पावते. तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की कोणी बोललेला नवस असतो की आम्ही पुढच्या वर्षी साडी आम्ही हे करू, तर मग त्यांच्या साड्या असतात की नाही तुमच्या कौटुंबिक जी तयारी असते त्याच तुम्ही हे करता?
हो, म्हणजे अगोदरच म्हणजे महालक्ष्मीच्या दोन साड्या आहेत त्या तर आम्ही घेतोच, आणि जर कोणी नवसाचा असेल मग त्यांनी सांगितलं तर जर नेसवायच्या अगोदर मग त्यांची नेसवतो आम्ही, मग त्यावेळेस मग आमच्या ज्या साड्या आहेत त्या आम्ही ओटीत ठेवून देतो.
बरं. बरं. अच्छा.
आणि मग प्रसादा म्हणतं ते तिसऱ्या दिवशी सगळं झाल्यावरती त्यांना ओटीचा नारळ आणि दोन्हीपैकी एक साडीचा प्रसाद आम्ही त्यांना हळदी कुंकवाला बोलवून मग त्यांना देतो, ज्यांनी नवसाच्या साड्या दोन्ही महालक्ष्म्यांना नेसवल्या आहेत.
अच्छा. बरोबर. हां, म्हणजे त्यांचा नवस पूर्ण झाल्याचं ते इथेशी साडी अर्पित करतात आणि मग तसं तुम्ही ठरवून त्या साड्या त्यांना प्रसाद रूपात परत देता म्हणजे.
हो, दोन्ही नाही, एक ते त्यांच्या याच्याप्रमाणे एवढ्या श्रद्धेने त्या देतात, तर एक आम्ही ठेवतो आणि एक मग त्यांना प्रसाद म्हणून त्यांना परत देतो ओटीबरोबर.
अच्छा. हे कर आणि एक हां, परत. वस्त्रांबद्दल आपण बोललो आहोत. दागिन्यांबद्दल जर मी बोलायला गेले तर दरवर्षी देवीला नवीन दागिने करता की तुमचे पारंपरिक दागिने आहेत आणि त्याच्यात वर्षभरात आपण जसं काही भर म्हणून त्याच्यात घालतो, तर असा काही नवीन दागिना प्रत्येक वर्षी तुम्ही तयार करता?
प्रत्येक वर्षी काही ना काही दागिना तर म्हणजे पारंपरिक तर आहेच आहे, पण त्याशिवाय पण जसं आपल्याला आता नवीन नवीन आर्टिफिशियल म्हणा, सोन्याचे म्हणा, आपल्याला हौस असते, त्याच्यातनं जर आवडले किंवा महालक्ष्मींच्या इच्छेने जर जमलं तर मग एक करतोच, आणि पारंपरिक तर आहेच आहे, बाकी होऊनच जातात.
हो. हं. जमेल. अच्छा. हो.
म्हणजे ह्या वर्षी आम्ही मोत्यांचे केले मी नवीन
अच्छा. अच्छा. म्हणजे जशी तुम्ही थीम ठरवता तसं दागिने पण काही ना काही नवीन दरवर्षी असं.
दाग. हो, हो हो
म्हणजे वस्त्र आणि दागिने हे दोन्ही गोष्टी त्या दरवर्षी नवीन काही विचार करून आणि मग देवीला अर्पित करतात. महालक्ष्मीच्या कृपेने त्याच्यात दरवर्षी नवीन काही भर घातली जाते असं त्या सांगतात ते.
हो, भर.
दुसऱ्या दिवशीचा पर्व म्हणजे आज आपण जे बोलतोय की महानैवेद्य ज्याला म्हणू शकतो. बऱ्याच ठिकाणी 16 भाज्या, 16 चटण्या असा सगळा पण नैवेद्य असतो. तुमच्याकडे नैवेद्याची काय परंपरा आहे आणि हा नैवेद्य तयार करायला किती पूर्वतयारी करता आणि कोणाकोणाचा त्याच्यात सहभाग असतो?
नैवेद्य 16 प्रकार, 16 रायते, 16 चटण्या, 16 भाज्या आणि पूर्ण महाराष्ट्रीयन म्हणजे साधं वरण भात, पूर्ण महाराष्ट्रीयन पूर्ण वरणाचा स्वयंपाक असतो.
हो.
त्याच्यातनं मी जवळजवळ 16 प्रकाराचे गोड मी स्वतः घरी करते आणि स्वयंपाक आम्ही घरीच करतो सगळे.
बरं. बरं.
आणि 16 ज्या चटण्या रायते हे म्हणा, तर त्याच्यातनं चटणी झाली, मग काकडीची कोशिंबीर झाली, त्याच्यातच थोडे मखाणे वगैरेचं ते 2-3 ड्रायफ्रूट वगैरे टाकून ते 2-3 मिळून एक होऊन जातं.
हं. अच्छा. बरं.
चटणी होऊन जाते, डाळ होऊन जाते, रायतं होऊन जातं. आणि भाज्यांमध्ये एक बटाट्याची करतो, मग पालक भाज्यांची एक पातळ भाजी म्हणून दोन्ही तिन्ही पालक, मेथी, आळूचे पानं याची पातळ भाजी करतो.
बरं. बरं.
एक कारल्याची भाजी वेगळी करतो आणि बाकीच्या सगळ्या भाज्या मिळून एक 16 भाजी मिळून एक कॉमन एकाची एक भाजी त्याची हे तयार करतो.
एक भाजी तयार करता. म्हणजे याच्यामध्ये कोरडी भाजी पण येते वेगळी, पालेभाज्या पण एकत्र होऊन पातळ भाजीच्या रूपात होतात आणि असं तुम्ही त्या सगळ्या चटण्या आणि भाज्यांचं कॉम्बिनेशन तयार करता.
पातळ भाजी होऊन जाते. तसं कॉम्बिनेशन तयार होत.
किती आधी तयारी करता आणि कोणाकोणाचा सहभाग असतो याच्यामध्ये?
जर नैवेद्याचं म्हणजे महालक्ष्म्यांचं बसवून घेतलं झालं की मग त्यानंतर मग गोड गोड जे पुरण आहे, करंज्या, साटोऱ्या आहे, आपलं आपले चिरोट्या वगैरे जे कोरडं कोरडं गोड आहे ते मी बसतात त्या दिवशी त्यांना बसवून मग सगळे ताई येतात, मोठ्या ताई आहे, आमच्या आत्या आहे, माझी नणंद आहेत, हे सगळे मिळून मुलगी आहे, आम्ही सगळे मिळून आदल्या दिवशी बसवून घेतो.
बरं. अच्छा.
मग त्यानंतर त्यांच्यासमोर बसूनच हे सगळं करतो गोड.
अरे वाह!
आणि भाज्या वगैरे त्याच दिवशी आणतो आणि रात्री निवडानिवडी करून ठेवून देतो.
बरं. हं. बरं.
मग दुसऱ्या दिवशी पूर्ण चिरलेलं असतंच, तर मग सकाळी मग स्वयंपाक करायला जास्त त्रास नाही होत.
पूर्वतयारी करून आणि घरातल्या इतर सगळ्या लोकांच्या सहयोगाने त्या संपूर्ण तयारी त्या महानैवेद्याची करतात. त्याच्यामध्ये 16 भाज्या, 16 चटण्या त्यांना एकत्र करून सुद्धा बनवलं जातं असं सांगतात येत्या. पुढचा प्रश्न हा विचारीन की हा एक कौटुंबिक सोहळा आहे, म्हणजे आपण पारिवारिक उत्सव म्हणू शकतो आणि आजकालच्या व्यस्ततेच्या काळामध्ये प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे.
हं.
अशा ह्या सगळ्या कुठेतरी या सणांच्या माध्यमातून कुटुंब एकत्र येतं, परिवारात उत्सवाचं वातावरण बनतं, भेटीगाठी होतात. किती छान वाटतं तुम्हाला, किती आनंद होतो जेव्हा तुम्ही सगळ्यांना एकत्र बघून आणि हा सोहळा साजरा करता?
नाही, हे खरं म्हटलं ताई तुम्ही की आजकालच्या बिझी शेड्यूलमधनं कोणाला वेळ नसतो आणि असं काही प्रसंग आला, काही कारण असलं तरच एक दुसऱ्यांकडे जाणं, भेटणं वगैरे होतं.
नसतं. जाणं होतं. बरोबर.
तर ह्या प्रसंगाला म्हणजे आमच्याकडे आमच्या ताई आहे, मोठ्या नणंद आहे, आमच्या जाऊबाई आहे, मुलगी आहे, माझा भाऊ आहे, हे सगळे स्पेशली 3 दिवस सुट्ट्या घेतात आणि इथे येऊन राहतात.
बरं. अरे!
आणि या पूर्ण तयारीला अगदी महालक्ष्म्यांचं म्हणजे जावोस्तोवर, त्यांना विदाई देवोस्तोवर त्या इथेच असतात. आणि नंतरचं पण पूर्ण आवरणं वगैरे हे सगळं केल्यावरती म्हणजे खूप आनंदमय आणि भक्तिमय खूप छान वातावरण असतं.
अरे
आदल्या दिवशी आम्ही त्या बसल्यावरती रात्री भजन म्हणतो, गाणे म्हणतो.
अरे वा,
आता पोराला आमच्या गणपतीच्या गाण्यांचं म्हणा, गरब्याचं म्हणा शौक आहे. मग रात्री मग एखाद घंटा त्यांच्यासमोर असे माझे मिस्टर तबला वाजवतात, थोडी म्युझिकची म्हणजे प्रस्तुती देतो रात्री महालक्ष्म्यांसमोर.
अरे वा, अच्छा, बरोबर.
खूप छान वाटतं.
म्हणजे परिवारासोबत सगळे एकत्र येऊन कामामध्ये सहभाग करतात, सण साजरा करण्यामध्ये सहभाग करतात. त्याचबरोबर कुठेतरी एक संगीतमय वातावरणात सुद्धा ही भक्ती केली जाते असं त्या सांगतात आहे. जेव्हा इतका सुंदर सोहळा तुम्ही साजरा करता 2 दिवसाचा, तिसऱ्या दिवशी जेव्हा महालक्ष्म्यांना विसर्जित करायची वेळ येते, जेव्हा त्यांचं तुम्ही आता जसं म्हणाला विदाई म्हणू शकतो, तर काय मनात भावना असतात? कारण ही माहेरी आलेली, आपण माहेरवाशीण म्हणतो गौरीला, या माहेरवाशिणीला जेव्हा आपण विदाई देतो, विसर्जित करायचं म्हणतो, काय भावना असतात? एक मुलगी आपल्या सासरी जाते त्या हिशोबाने.
ताई म्हणजे एवढे वर्षभर वाट पाहतो आणि त्या येतात येतात, त्यांच्या तयारीमध्ये तर वेळ जातो. मग आल्यावरती मग जेवण खाऊन मग तिसऱ्या दिवशी निघायची वेळ होती.
बरोबर.
तर हे 3 दिवस कसे चालले जातात म्हणजे आमच्या त्यांच्याबरोबर बसून बोलावं हे तिथं ना सरकायची इच्छा नाही होत. मग त्यांची जायची वेळ येऊन जाते. तर अगदी मनात म्हणजे आपला तर आपला त्यांचा चेहरा थोडा असा हे होऊन जातं की आपण कसं माहेरी जातो की आपल्याला निघताना आपल्याला त्रास होतो, आई आहे, माहेरचे भाऊ भाऊजाई असतात, ते तसं म्हणजे ह्या जातात की पूर्ण परिवाराचा माहोल अगदी बदलून जातो म्हणा.
बरोबर. हो. म्हणजे जितकं आनंदित वातावरण असतं ते कुठेतरी एक मुलगी मुलगी सासरी जावी ही इच्छा सगळ्याच आई वडिलांची असते आणि ती सासरी जाते तेव्हा एक कुठेतरी मनाला थोडं ते दुःख पण असतं.
कुठेतरी
पण पुन्हा ही अपेक्षा, आशा असते की पुढच्या वर्षी परत येणारच आहेत म्हणून.
अशी असते की परत येतील.
अगदी हे सांगताना मला कुठेतरी असं वाटतंय की हा जो विसर्जनाचा किंवा भेट निरोप देण्याचा जो दिवस असतो, आता ह्याबद्दल बोलताना सुद्धा मला भाग्यश्रीताईंचे डोळे थोडेसे पाणावलेले वाटतात ते, म्हणजे त्यांच्या त्या भावना त्यांना आवरत नाहीये की ह्या जेव्हा की उद्या होणार आहे विसर्जन विदाई, तर पण ते आत्ताच तेवढ्या भावूक होतात ते.
पण ते मनात मनात आपलं ते आलं की उद्या जाणार आहे ते विचार करूनच आतापासून आपलं
हं. मन कुठेतरी थोडंसं दुःख होतं मनाला. खूप छान सांगितलं या कार्यक्रमाबद्दल, या सोहळ्याबद्दल. 3 दिवस जे तुम्ही इतका साजरा करता छान. आणि तुम्हाला काय सांगायचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना काही जर निरोप द्यायचा असेल तर?
तुमच्याकडे महालक्ष्म्यांचं जसं हे हे म्हणजे याच्याकरता आपण स्पेशली म्हणजे मी कधी अशी तयारी केली नाही, कधी विचार केला नाही आपण असं करायचं ते करायचं. म्हणजे ह्या 3 दिवसात जेवढं पण आपण करतो त्याचा थकवा म्हणा, इतर वेळा थोडंसं काम केलं की थोड्या वेळ केल्यावर असं वाटतं की थोडा आराम करून घ्यावा.
बरोबर.
पण मी एवढ्या दिवस मी नॉनस्टॉप करते, पण ते देवी शक्ती म्हणा की ते उत्साह म्हणा की त्यांच्याकरता आपला प्रेम म्हणा की त्या करवून घेतात.
म्हणजे जाणवतही नाही. आता घरात आता पोरांना थोडंसं हलकं व्हायरलसारखं होतं, सर्दी खोकला, पण आता 2 दिवस ते बरोबरीने अगदी दिवसभर धावपळ धावपळ अशी होतं, ते जाणवत नाही, म्हणजे खूप छान वाटतं.
म्हणजे भाग्यश्रीताई हेच सांगतात की खूप सुंदर भक्तिमय वातावरण आणि कुठेतरी ते सगळं करण्याची ऊर्जा, ती शक्ती ती त्यांना त्या महालक्ष्मीकडनंच किंवा त्या गौरींकडनंच मिळते. भाग्यश्रीताई, खूप सुंदर तुम्ही आजच्या सोहळ्याबद्दल आम्हाला माहिती दिली आहे, त्याकरता मी SR time Marathi चॅनलतर्फे तुमचे खूप खूप आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताई, thank you.
आजचा हा कार्यक्रम आता आम्ही इथेच समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.